अनुषंगानं आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होतो की या तरुण पिढी मोठी आहे भारतामध्ये आणि त्यांच्यासाठी नव्यानं जे नोकरी करतायत अशांसाठी सुद्धा एक नवी योजना आणलेली आहे. पंधरा हजार जे त्यांच्या पी एफमध्ये जमा होणार आहेत. हे एक जाणीवपूर्वक आपण म्हणू शकतो की एक मोठा तरुण वर्ग कारण भारतात आहे आणि त्या अनुषंगानं ही तरतूद केलेली असू शकते.
हो, नक्कीच, कारण आपल्या देशामध्ये रोजगाराची गरज ही तर कोणाला वेगळी सांगायला नको. दोन प्रकारच्या, एक ज्याचा आपण आत्ता उल्लेख केला ते, आणि दुसरं जे लोकांना प्रत्यक्ष अनुभव मिळावा म्हणून मोठ्या कंपन्यांच्या माध्यमातून जी एक कोटी एका प्रकारचं अप्रेंटिसशिपची योजना आहे की ज्याच्या माध्यमातून पाच हजार रुपये त्यांना एक दर महिन्याला त्यांचं जे काही अनुदान आहे ते दिलं जाईल, आणि त्याची जी त्यांनी रचना केलेली आहे ती सी एस आर फंडिंगशी काही टक्क्यामध्ये जोडलेली आहे. म्हणजे थोडक्यात कंपन्यांना जे सी एस आर माध्यमातून खर्च करावाच लागतो त्यातला काही भाग त्यांना इकडे वळवता येईल की ज्याच्यामुळे त्यांच्यावरचा बोजाही कमी होईल. आणि ज्याचा तुम्ही आधी उल्लेख केलात की जे नवीन रोजगार जे दिले जातात त्या नवीन रोजगारांपैकी सुद्धा काही प्रमाणामध्ये एक पगार हे सरकार देणार आहे. त्याचप्रमाणे ई ई पी एफ ओला त्यांची जी कॉन्ट्रीब्युशन असते त्याच्यामधली पण काही विशिष्ट प्रमाणामध्ये सरकार त्यांना त्यांना देणार आहे की ज्याच्यामधनं नवीन रोजगार निर्मितीला प्रोत्साहन मिळेल.
हम्म.
त्यामुळे भर हा जो आहे तो लोकांच्या हातामध्ये प्रत्यक्ष काम मिळावं आणि कामातनं अनुभव मिळावा ह्याच्यावरती दिलेला आहे. ती नक्कीच तरुणाईसाठी सकारात्मक गोष्ट आहे. त्याचबरोबर जे त्यांनी एज्युकेशन लोनच्या बाबतीमध्ये केलेलं आहे आणि काही प्रमाणामध्ये नवकौशल्य विकासासाठी केलेलं आहे की साडेसात लाख रुपयापर्यंत काही प्रमाणामध्ये पंचवीस एक हजार अशा प्रकारच्या एक अनुदानासारखं त्यांनी जी घोषणा केलेली आहे, त्या सगळ्या गोष्टी मला वाटतं ह्याच रोजगाराच्या दिशेने उपयोगी पडतील अशा आहेत.
संजय सर, तुमचा तुम्हाला बोलायचं.
तुम्ही आता काय स्वस्त होणार याची चर्चा केली.
हम्म.
स्वस्त धान्यसुद्धा होणार आहे हे पण लक्षात घ्या.
हां.
हे कसं तर गरीब कल्याण योजना म्हणून एक जे सर्वांना फुकटमध्ये पाच किलो आणि काही फॅमिलीजना पस्तीस किलो असं धान्य देण्याची योजना आहे, ती या इंटरिम बजेटमध्ये जी आली होती ती आता पुढे चालू झाले चालू राहिलेली आहे.
हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म.
म्हणजे काय होतं, दोन लाख कोटीची ही अन्नधान्य योजनेसाठी अर्थमंत्र अर्थमंत्रालयाने तरतूद केलेली आहे.
हम्म हम्म.
म्हणजे काय होतं की हे दोन लाख कोटीचे धान्य वितरित करण्यासाठी सरकार मार्केटमध्ये उतरणार, म्हणजे सगळ्यात सगळ्यात मोठा खरेदीदार जो असणार आहे तो सरकार असणार आहे आणि त्याला कमीत कमी किमतीमध्ये धान्य मिळणं महत्त्वाचं आहे, कारण त्यांचं बजेट त्याप्रमाणे राहिलं पाहिजे, त्यांना जे काही बजेट केलं त्याप्रमाणे.
हम्म. हम्म.
त्यामुळे ते प्रयत्न असं करणार, स्वस्तातल्या स्वस्तात धान्य मिळवावं असा प्रयत्न करणार. ह्यामुळे ऑटोमॅटिकली शेतीचं मूल्य जे आहे ते कमी ठेवण्याकडे त्यांचा बदल त्यांचा कल राहणार. आणि त्याचबरोबर इन्फ्लेशनचंही टार्गेटिंग त्यांनी ठेवलेलं आहे. आणि इन्फ्लेशन टार्गेटिंगमध्ये प्रत्येकजण जो बोलतो आहे तो बोलतो फक्त फूड प्राइसेसबद्दल बोलतो, अन्नधान्याच्या किमतीबद्दल बोलतो, इतर गोष्टीच्या नियंत्रित करावा असा विषयही येत नाही. त्यामुळे जे नियंत्रित करावं ते अन्नधान्याच्या नियंत्रित करावं, नियंत्रित इन्व्हर्टेड कॉमामध्ये कमी करावं. ते कमी करण्यामुळे अशा रीतीने जेव्हा गरीब कल्याण अन्न योजना चालू राहते, सरकार सगळ्यात मोठा खरेदीदार होतो, तेव्हा अन्नधान्याच्या किमती कमी ठेवण्यामध्ये कल राहतो. त्यामुळे त्या बजेटमध्ये तुम्हाला स्वस्त जे म्हणायचं असेल ते स्वस्त अन्नधान्य सुद्धा त्याच्यामध्ये तुमच्या प्रेझेंटेशनमध्ये घाला.
नक्की नक्की टाकू. अजय.